विनंती करतो. या सर, साहित्य हे समाजाचे दर्पण आहे. या ठिकाणी भरपूर साहित्यिक आहेत. वीरा सरांना विनंती आहे.
आदिवासी आरक्षणासाठी या परभणी नगरीमध्ये जमलेल्या सर्व सेवालाल महाराजांच्या वारसांना मी क्रांतिकारी जय सेवालाल घालतो. जय सेवालाल, जय सेवालाल, एक गोर, एक गोर.
जय सेवालाल, जय जय सेवालाल. सव्वा लाखेर जोर.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, तुमचे आमचे सर्वांचे प्राण, आमचे उद्धारकर्ते वसंतराव नाईक साहेब आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व समाज बांधवांना मी जय सेवालाल घालतो. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत अगदी पन्नासहून अधिक महामोर्चे या ठिकाणी निघाले. मी तमाम या बंजारा समाजाच्या सर्व या योद्ध्यांसाठी म्हणू इच्छितो, ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे टांडे के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे टांडे के, अब नया सूरज उगेगा देश के हर टांडे में, अब इकट्ठा हो रहे हैं लोग मेरे टांडे के, बिन लड़े यहाँ कुछ भी मिलता नहीं ये सोचकर अब लड़ाई लड़ रहे हैं लोग मेरे टांडे के. भियाव, हाई आरक्षणेर लढाई फक्त आरक्षणेर लढाई छेनी, ही तमारे हमारे अस्तित्वेर लढाई छ. ही अस्तित्वेर लढाई हम लारेर अनेक वर्षे ती लढरेचा, लारेर अस्सी साले ती हम सरकारेन वांगरेचा. हमने ही केरच हम आता आदिवासी छा, आदिवासी वेत्ते आणि आदिवासी रेवाळचा ही हम कोणी केरे तो आज देशे माहेर जत्रा सर्वे हेमेलेच, ब्रिटिश सरकार के मेलोच, स्वतंत्र भारते माहेर सारी आयोग के मेलेच. मग आता एक वात केरच, एक संदर्भ राजेश भैया, आमदार तुषार राठोड साहेब, एक संदर्भ महत्वाचा या ठिकाणी मी फक्त देऊ इच्छितो. तो संदर्भ असा आहे, जे आदिवासी बांधव आमचे आमच्या आरक्षणाला विरोध करताहेत आणि ते जाहीररित्या सांगतायत की तुम्ही आदिवासी नाही आहात. मला एक गोष्ट सांगायची आहे, ज्या राज्यघटना जी बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली एकोणीसशे अठ्ठावीस ला, जेव्हा सायमन कमिशन या देशामध्ये आलं होतं, त्यावेळेस सायमन कमिशन समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची बाजू त्या ठिकाणी मांडली होती आणि त्यावेळेस सांगितलं होतं, हे जे काही गुन्हेगार जमातीचे लोक आहेत हे या देशाचे मूल निवासी आहेत, इथली अबॉरिजिन ट्राईब आहे आणि हे वर्णबाह्य लोक आहेत, यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे. आणि त्याच्यानंतरच एक महत्वाची नोंद या ठिकाणी सांगून मी थांबणार आहे.
ती महत्वाची नोंद म्हणजे या देशामध्ये जे आदिवासी आरक्षण तयार झालं आणि या आदिवासी आरक्षणासाठी तत्कालीन खासदार जयपाल सिंग मुंडा यांनी अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, राजेश भैया ही फार महत्वाची नोंद आहे, अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला पार्लमेंट सभेमध्ये जयपाल सिंग मुंडा साहेबांनी सांगितलं होतं की हे ये लोग वो लोग हैं, ये देश की आजादी की लड़ाई लड़े हुए लोग हैं, ये दे, ये लोग ये जो क्रिमिनल ट्राइब है, जो हिल ट्राइब है, अबोरिजिन ट्राइब है, ये यहाँ के मूल निवासी है. आणि मला हे सांगायचंय, एक बिहार, झारखंड, ओरिसा आणि पश्चिम बंगाल या चार राज्यामध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे अनुसूचित जमातीचं, ते आरक्षणाचे जनक आणि ते आरक्षण जयपाल सिंग मुंडा यांच्या त्या सूचनेवरून मिळालेलं आहे. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न ला या क्रिमिनल ट्राईबला या गुन्हेगार जमाती कायद्यातून मुक्त करण्यासाठी जयपाल सिंग मुंडांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी सांगितलं. मित्र हो, एकच गोष्ट या ठिकाणी सांगेल, आम्ही सेन साई वेस म्हणणारे लोक आहोत, सर्वांचं भलं कर म्हणणारे लोक आहोत, पण आम्ही हे पण लोक आहोत, सरकारला लक्षात राहिलं पाहिजे, आमचा अंत पाहू नये. आम्ही जेवढे प्रेमळ लोक आहोत तेवढा आम्ही गुरुची शहादत करणारे आणि रायसीना हिल मध्ये आमचं स्वतःचं घर सुद्धा जाळायला मागे पुढे करणारे लोक नाही आहोत. तर सरकारला एकच विनंती आहे की आता ही लढाई जोपर्यंत निर्णायक लढ्यापर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला ही लढाई लढावी लागणार आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि पुन्हा जाता जाता सर्वांना मी क्रांतिकारी जय सेवालाल घालतो. जय सेवालाल. धन्यवाद.